नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6 वाजले त्या. सकाळ सकाळ दिवस उगवलाय. गुरांचं शेण काढायचे. गुरांचं शेण काढायच्या आधी आता अंगण झाडून घेते. चला आता आधी अंगण झाडून घेते सगळं. 8:30 वाजले त्या. गुरांचं सगळं बघून झाले. आता फक्त गुरांना पाणी दावायचं राहिले. आता कपडे आणले ते धुवायला सगळे बाहेर कपडे धुवायचे ते. पण चला आता कपडे धुवायच्या आधी आता जेवण करून घ्यायचे ते. सगळेजण बसायचे आता जेवायला. कपडे धुवून झाले ते सगळे. आता गुरांना पाणी दावायचे. पाट्यात पाणी लावले इथं भरायला. त्या खालच्या बाहेरातनं नळी जोडून घेतली इकडं. चला पाटी भरली. आता गुरांना ते पाणी पाजायला. गोर पाणी लावून बांधले सगळे. 10 वाजले त्या बरोबर आणि घरचं काम सगळं झाले. आता आज ऊस लावायचा आहे. बाया यायची त्या ऊस लावायला. आता बघू घरचं काम तर बाया आले म्हणजे बायांसंगत जायचं परत रानात.
10:30 वाजले त्या आणि बाया आले ते 4 बाया येत्या आणि आम्ही दोघे जणी 6 जणी. चला आता कालचा ऊस लावलेला आहे, त्याच्यावर आता माती टाकायची आज पहिल्यांदा. चला आता बायांनी कांड्या झाकायला सुरुवात केली, तर मी पण धरते माझ्या पातीकडं. काय झालं, नको का काढायला? तुम्ही फेमस होताय की अहो. चला सुरुवात करू आता कांड्या झाकायला. अहो तुमच्या पाहुणांना जर तुम्हाला इच्छा झाली कधी बघायची तर देत चाल ना तुम्ही लगेच. एक पात बुजवली आणि आता हे राहिलेल्या कांड्या हातरून घ्यायला लागले. 6 पाती येत्या, 6 जणींना एक एक पाती येते बरोबर. राहिलेला वाल हातरून पूर्ण झाला. आता इकडं खालच्या वालला सुरुवात केली हातरायला. मधली एक एक पात लागली. आता आलोय सगळेजण पाणी प्यायला आंब्याखाली. सावलीला पाणी ठेवलं इथं. 1:15 वाजली आणि हातरायचा सगळा वाल झालाय हातरून. चला आता बुजवायला सुरुवात करायची. पलीकडनं करायचं का तिकडनं? फोडलाच का पाईप शेवटी? बघा हाताच्या बोटानं माती वड्या त्रास होते, त्यामुळे आता बायांनी पाईपाचा तुकडा घेतलाय. पाईपाच्या तुकड्यानं वाढायची माती. सुरुवात केली आता कांड्या बुजवायला.
तुकडा आपण पाईप कसं फुकल्यावर लगेच होतं, हे नाही.
1:30 वाजली, कांड्या बुजवायची पात अर्ध्यात आली. बायांचा 1ला सुटायचा टायमिंग आहे जेवायचा. चला आता जेवण करून घ्यायची ती. जेवण करून परत मग सगळ्या कांड्या बुजवून घ्यायची ते. हे वाल पूर्ण राहिला बुजवायचा. वरच्या त्या 6 पाती बुजवल्या त्या मग अशा आल्या आल्या. आंब्याखाली सावलीला बसून जेवण करू आता. खालचा वाल सगळा बुजवून झालाय. चला चरचरायला लागले आता, चांगला आबाळ आले. आणि इकडं दुसऱ्या वाला सुरुवात केली बुजवायला. ह्या वालमधल्या 6 लाईनी बुजवले ते सकाळी आल्या आल्या. आता इकडे राहिलेल्या 15 लाईनी त्या बुजवू आता एवढ्या.
4:30 वाजले ते आणि ही वाल पण बुजवायचं झालंय. चार सऱ्या लावल्या त्या बुजवायच्या. आता बायांनी धरल्या त्या चार सऱ्या. आणि इकडं आता आम्ही दोघीजणी ड्रेप हातरायला लागलोय. ड्रेपा कांड्या हातरताना बाजूला घेतल्या होत्या ह्याच्यामध्ये. आता हे ड्रेपा सगळ्या मध्ये हातरून घ्यायच्या त्या. चला आता ड्रेप हातरून घेऊ. एका वालच्या ड्रेप हातरून झाल्या. आता चांगला पाऊस चालू झालाय, त्यामुळे आता सगळेजण आंब्याच्या झाडाखाली येऊन बसलोय. चांगला पाऊस झाला, आता जरा कमी आलाय. स्लापवरचं इथं पन्हाळा फुल भरून व्हायला लागले आणि अजून पण मागणं तेवढंच आबाळ आहे. थोडासा टिपका कमी आलाय आणि अंग सगळं भिजले. तोपर्यंत आता पाणी भरून घेते, पाण्याची लाईट आलेली आहे. दिवस मावळा, 7 वाजल्या त्या. आणि आज पण गडी माळावर गेलतं, बेनं खांडले तिकडल्या विहिरीकडल्या रानाला. सुट्टी झाली त्यांची. आता चहा केला त्यांच्यासाठी. बाया आल्यावर पण बायांना केलता मगाशी. गड्यांची सुट्टी जरा उशिरा झाली, त्यामुळे गड्यांना आता केलता. पळत नाही ना ते पातीलं.
सांडस आहे.
सांडस आहे का? हातमध्ये सांडस केली का हाताची? चला आता स्वयंपाक करायचा आहे. नाही बाबा, पोळते.
बघ ना. अगं माझ्या हातात आहे ना.
लाईट नाही आता आमच्याकडे, लाईटीचा घोटाळा झालाय, तार तुटली कुठेतरी जवळ येतं. चला आता उजेड आहे तोपर्यंत स्वयंपाक करून घेते. आता कणिक मळते आधी आणि कणिक मळून चपात्या करून घेते. स्वयंपाक झाला आणि आता आम्ही इथं पोर्चमध्ये बसलो आहे बाहेर. आदो पण आल्या माझ्यासोबत. आणि इथं आता आम्ही उद्या एकादशी आहे, शेंगा आणले त्या फोडायला बाहेर. आदो, शेंगा फोडू लागतो म्हणजे तुला शाबू खायचं आहे म्हणायचं उद्या. बरं चला मग आता शेंगा फोडून घेतो आम्ही दोघं जण आता.
आता फोडायच्या.
कशा फोडायच्या असते त्या? बरं शिकव बाबा, मला तर येत पण नाही त्या फोडायला.
या शेंग घ्यायची.
तशी शेंग घ्यायची हां.
या असं करायचं.
तसं.
आणि टाकायचं.
दाखवा अजून एकदा.
हा.
आता करायचं.
हां, तसं.
हे तुटलं तर हे घालायचं, हे टाकायचं टाकायचं नाही, हे टाकायचं.
शेंगदाणा. बोबडं किती बोबडं तर बोलतंय. चला, आता घेतो शेंगा फोडून आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. उद्या भेटूया अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.